नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत मटण बनवणार आहोत. त्याच्यासाठी सर्वप्रथम एक कढई घेतली. कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल छान गरम झालं की बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून घेऊ. कांदा दोन ते तीन मिनटं छान भाजून घ्यायचा. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण मटण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं. तर कांदा छान भाजला की आपण त्याच्यात एक ते दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकायचं आहे. तीसुद्धा कांद्यात छान भाजून घ्यायची. तर छान असं कांदा लसूण भाजून रेडी झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊ, कारण आपण मटण शिजवून घेत आहोत थोडं. तर हळदसुद्धा छान भाजून घ्यायची. त्यात मटणात जी चरबी मिळते ती टाकून घेऊ. तिला दोन मिनटं आपण अशीच तेलात परतून घ्यायची. चरबी छान अशी परतून झाली की आपण मटण धुवून ठेवलं होतं ते त्याच्यात टाकून घेऊ आणि तीसुद्धा छान परतून घ्यायचं. अशी चरबी परतून घेतली का नाही आणि नंतर मग मटण शिजत टाकलं ना तर छान असं तेल सुटतं ग्रेव्हीला आणि मटणसुद्धा खूप छान असं टेस्टी होतं. म्हणून कधीही चरबी फेकून नाही द्यायची, तिला तेलात अशी भाजून घ्यायची आणि खायची नाही. जर आपल्याला आवडत असलं तर खाऊ शकता. आता त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ही म मिक्स होतं आहे तोपर्यंत आपण साईडच्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी वापरायचं नाही. तर छान असं दोन ते तीन मिनटं मटण छान परतून घ्यायचं आहे. जेवढं छान परताल ना तेवढीच चव वाढते जास्त. आता आपण गरम पाणी करून घेतलं होतं ते त्याच्यात टाकून घेऊ आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. एकदा मिक्स करून घेऊ कोथिंबीर टाकून. तर छान अशी मटणाला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी करायचा आहे आणि मटणावर झाकण ठेवून मटण शिजत ठेवायचे. तर गॅस कमी करून आपण त्याच्यावर एक ताट ठेवायचे, झाकण नाही ताट ठेवायचं आणि ताटामध्ये पाणी ठेवायचं आणि मटण शिजू द्यायचं. मटण शिजतंय तोपर्यंत आपण मसाला करायला घेऊ. त्याच्यासाठी आपण तीन कांदे घेतलेले आहेत, ते असे गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. गावाला तर चुलीमध्ये भाजतात, खूपच छान अशी त्याची चव वाढते. आणि एक वाटी खोबरे घेतले, बारीक बारीक तोडून घेतले, तीसुद्धा भाजून घेऊ. खोबरं छान असं भाजून घ्यायचं दोन्ही साईडून आणि कांदासुद्धा छान भाजून घ्यायचा. आणि बाकीचे जिन्नस आपण आलं, लसूण, कोथिंबीर ती कांदा आणि खोबरं वाटू ना त्या टायमाला त्यातच टाकायचं आहे. थोडीशी खसखस आणि तीळसुद्धा घेतलेले आहेत. तर सर्व जिन्नस आपण बारीक एकदम छान पेस्ट करून घ्यायची. तर आपल्याला जास्त करपवायचं नाही आहे खोबरं, म्हणून आपण त्याला साईडला करून घेऊ. तर अशा रीतीने आपण कांदा खोबरं भाजून घ्यायचं आणि असं भाजलं ना तर त्याची वेगळी चव येते आणि जी कढईमध्ये भाजतो ना आपण त्याची वेगळी चव आहे. कधी पण तुम्ही ट्राय करून बघा. तर छान असं आपलं भाजून झालेलं आहे आणि भाजून झाल्यानंतर छान थंड करून घ्यायचं आणि नंतरच त्याला बारीक करायचं. खोबरं पण बघू शकता कसं भाजून घेतलं आहे, कांदा पण छान भाजला गेलेला आहे. तर छान भाजून थंड करून त्याची आपण एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. आता मसाला भाजायला घेऊया. त्याच्यासाठी सर्वप्रथम तेल घेऊ. थोडंसं तेल जास्तच घेतलेलं आहे कारण मसाला आपला थोडा जास्तच आहे. आपण सुकं पण त्यातच करणार आहे आणि रस्स्याला पण त्यातूनच मसाला टाकणार आहे. तर सर्व मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे तेलात. पाणीसुद्धा जरासुद्धा पाणी नाही टाकायचं आहे. जेवढा मिक्सरमध्ये लागला सर्व मसाला काढून छान दोन ते तीन मिनटं परतायचं आहे.
तर छान असा मसाला परतत आलेला आहे. छान एकजीव करून घेतला आपण तेलामध्ये मसाला, म्हणजे काय होईल, कढईला चिकटणार नाही. आता मसाल्यामध्ये थोडं पाणी आहे म्हणून तसं ते उडतं आहे. त्याच्यात आपण लाल तिखट, कोल्हापुरी लाल तिखट आहे, कांदा लसूण मसाला मिक्स आहे त्याच्यातच, त्यातच धना पावडर, जिरा पावडर, मीठ, थोडीशी हळद सर्व टाकून घेऊ. आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान तेल सुटेपर्यंत आता आपल्याला मसाला भाजायचा आहे. कुणाला कुणाला त्याच्यात टमाटरसुद्धा आवडतो, पण ती टाकल्याने थोडीशी चव वेगळीच होते, म्हणून तो शक्यतो मटणाच्या कालवणाला टाकायचा नाही टमाटर. तर छान मसाला भाजला आहे. तर मसाला भाजून झाला आहे रेडी. आता आपण त्यातला अर्धा मसाला आपण जी मटण शिजवून घेतलं त्याची आळणी निघालेली त्याच्यात टाकून घेणार आहे. मटण शिजवून आपण एका डिशमध्ये घेतलेलं आहे. आता आमटीला जेवढा मसाला पाहिजे तेवढा आपण त्याच्यात टाकून घेऊ. तर चरबी बघू शकता कशी वर आलेली आहे, तिला अशीच राहू द्यायची, ती छान लागते. आता थोडासा अजून मसाला आपण त्या आमटीमध्ये टाकून घेऊ, कारण भरपूर आहे. तर छान अशी घट्ट गोळा आपली आमटी रेडी होईल. आमटी तर नुसती प्यायलासुद्धा खूप छान लागते, पण आपण त्यातून मटणाचे तुकडे बाजूला केलेले आहेत, थोडेफार ठेवलेले आहेत. आता जी बा मटण शिजवून घेतलेलं ती ह्याच्यात टाकून घेऊ. थोडीशी आळणीसुद्धा टाकलेली आहे. आता व्यवस्थित मिक्स करू. आता आपण सुकं करतोय मग आळणी का टाकली, तर जराशी ग्रेव्ही खाली चिकटू नये आणि मटणात छान अशी मुरावी म्हणून थोडीशी आळणी ठेवली आपण त्याच्यातच. तर बघू शकता थोडंसं रस्स्यावाले वाटते का नाही. तर आता आपण त्याला दोन ते तीन मिनटं छान झाकण ठेवून परतून घ्यायचं आहे. छान असा सुका झाला पाहिजे मसाला. तर छान आतपर्यंत लाल तिखट ते मुरतं आणि मस्त लागतं. तर छान असं मिक्स झालं आहे. आता गॅस कमी करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवायचं. परत अधूनमधून असं चेक करत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही.
तर असं अधूनमधून दोन ते तीन वेळा मी करून घेणार आहे, म्हणजे छान असं आपलं कोल्हापुरी मटण रेडी होईल. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ, परत एकदा मिक्स करू. आणि कोथिंबीर तर तुम्ही जेवढी जास्त टाकाल ना तेवढीच मटणाची चव वाढते. परत एकदा त्याच्यावर झाकण ठेवू. असं कमीत कमी दोन ते तीन वेळा करायचं, म्हणजे खाली चिकटणार पण नाही आणि छान असं झणझणीत आपलं मटण रेडी होतं. थोडंसं मीठ चेक केलं आहे, मीठ जरा कमी होतं, ते टाकून घेऊ. असं मटण केलं का नाही थोडंसं चेक करायचं, मीठ तेन बरोबर आहे का नाही. जर आपल्याला तिखट पण हवं असेल तर आपण वरून टाकून छान असं मिक्स करू शकतो. तर छान असं आपण मिक्स करून घेऊ. मटण तर आपण ऑलरेडी शिजवून घेतले. आपण कुकरमध्ये मटण नाही शिजवायचं. कुकरमध्ये मटण शिजवलं तर त्याची वेगळीच चव येते आणि असं उघड्यावर शिजवलं ना तर त्याची वेगळी येते. तर छान असं बघू शकता आपलं सुकं मटण रेडी झालेलं आहे. आता एवढी गेरे ग्रेव्ही राहू द्यायची, कारण मटण असं सोसून घेतं आतमध्ये. आणि आपली आमटीसुद्धा छान अशी रेडी झाली आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून एकदा मिक्स करून घेऊ. तर झणझणीत कोल्हापुरी रस्सा आपला रेडी झालेला आहे. ती चरबी टाकून नाही द्यायची, तशीच राहू द्यायची शेवटपर्यंत. तर छान आपली सुक्कं मटण रेडी झाले. त्याच्यात आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. तर कोथिंबीर बघू शकता मी किती वेळा टाकली, दोन ते तीन वेळा कोथिंबीर टाकली. तर छान असं सुक्कं रेडी झालेलं आहे. झणझणीत असा रस्सा पण रेडी झालेला आहे. तर कसं वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि हो, नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी आपल्याला.